हो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे केळशी फाट्यावरती. तर हा केळशी फाट्याचा परिसर आहे आणि मी आता चाललो आहे चालत चिंचघरला, कारण मला जायचं होतं मंडणगडला. मी बाईकने आहे ते इथे आलो केळशी फाट्यापर्यंत आणि गाडीची वाट बघत होतो, परंतु कुठली गाडीच भेटली नाही. आणि आता जवळजवळ 2 वाजलेत आणि आता 2 वाजता मंडणगडला जायचं तर मग तिथे 3 वाजता पोहोचणार आणि 3 वाजता पोहोचल्यानंतरला जे पंचायत समितीमध्ये माझं काम आहे ते होणं मुश्किल आहे. तर त्यामुळे मी आता पुन्हा रिटर्न चाललो आहे, परंतु खाली जायलासुद्धा आता गाडी नाही आहे. तर चालत चालत चाललो आहे. पाऊस नाही म्हणून बरं आहे. ॲक्च्युली माहिती आहे का, माझ्याकडे ना रेनकोट आहे ना छत्री आहे, तर पाऊस आला ना तर माझी पंचायत होणार आहे अक्षरशः. कारण आणि पावसाचं वातावरण तर नाही आहे, पण काय सांगता नाही, कधी पण पाऊस येईल. तर एकदम बऱ्यापैकी ऊन पडलं आहे चांगलं, चालत मस्त वाटते. आणि असं कोणी सोबत असेल तर आता तुम्ही सोबत आहातच तर आहे ना, तर त्यामुळे मी बोलत बोलत चाललो आहे, त्यामुळे रस्ता कसा जाईल कळणार नाही. जर एखादी गाडी भेटली, हात केला, थांबवली तर जाऊ, नाहीतर इथून जवळजवळ 3 किलोमीटर अंतर आहे, ते चालत जावं लागेल. आणि तिथून चिंचघरला मी बाईक ठेवले, मग तिथून बाईकने घरी जावं लागेल. तर हा बघा, हा रस्ता आहे ना पार आता धुवून निघणार आहे. पाणी जाण्यासाठी सर्व सर्व पॅक झालं आहे आणि पाणी सगळ्या रस्त्यावरती येणार आहे. इकडे रस्ता धुवून जाणार. कुठली तरी गाडी येते, बोरिवली गाडी बहुतेक, ST. वा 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 वा, सुपरफास्ट गाडी गेली. ॲक्च्युली एकदम टर्नमध्ये होती आणि मी हात केला तर त्याला दिसला नाही बहुतेक आणि गाडी एकदम फास्टमध्ये निघून गेली. काही हरकत नाही, तर चालत जाऊ. ही बोरिवली ST, Borivali Uttambar Aale ST गेली. हे बघा, इकडे सुद्धा कलमांची हापूसची लागवड आहे कोणाची तरी. ही मला वाटतं जवळच्याच गाव, आजूबाजूच्या गावातीलच आहे, परक्या कोणी दुसऱ्या माणसाची नाही. इथे पण आहे, तिकडे पण आहे. ही जवळच्याच गावातील लोकांची आहे. नाहीतर काय असतं माहिती का, आता आपल्याकडे बऱ्याचशा लोकं जमिनी घेत आहेत आणि ते लोकं इकडे अशी लागवड करत आहेत. तर कोणी जमीन विकू नका. तर बघा, अशा प्रकारे आपलीच लोकांनी जर लागवड केली तर बरं आहे. अजून ह्या रोडचं काम ना झालं नाही व्यवस्थित. हे बघा, इकडून बाईक चालत.
सर्व गाड्या इथे वरती जाणाऱ्या भेटल्या, खाली जाणारी गाडीच नाही. ST आली ती सुद्धा सुसाट एकदम, आणि भेटली ती एकदम टर्नवरतीच. तर बघा आता मी जर असा विचार केला की आता एवढं चालत जायचं, एवढं चालत जायचं की बाबा कंटाळा येणार आहे, तेच जर विचार करत गेलो तर मग ते बोरिंग होईल हे. पण आता मी असा विचार केला की बाबा बाजूला किती मस्त सुंदर झाडं आहेत, निसर्ग आहे आणि ते पाहत पाहत जाण्याची मजा काही वेगळीच. आणि असा विचार करून मी जर चालत राहिलो तर बाकी मग हा रस्ता कधी पार होईल ते समजणार सुद्धा नाही. तर है ना. तर हे बघा इकडे ना ब्रिजचं काम केलं आहे, लय डेंजर सर्व काम करून ठेवलं आहे. बघा सर्व माती वगैरे कशी ठेवलेली आहे. हा अजून कम्प्लीटच झाला नाही. इकडे हे सर्व अशी माती टाकून ठेवली आहे. या बाजूला पण तसेच आहे. ते दादा आले, सरपंच दादा आंबावलीचे, तर ते भेटलेत मला, बाईकवरती चाललोय त्यांच्या. Okay, thank you. तर चिंचघरला उतरून मी आता बाईकने चाललो आहे. तर इकडे पाठीमागे बघाल तर एक सर्व खलाटी आहे चिंचघरची. तर बघा जे पेरलेले आता भात आहे ते उगवलं आहे आणि ते सगळं हिरवं हिरवं दिसतंय. आता सगळं ते शेतांमध्ये लावलं, लावणी झाली की मग सगळी पूर्ण खलाटी हिरवीगार दिसेल. आणि आमचं गाव आहे ते तिकडे पार तिकडे डोंगरामध्ये आहे त्या बाजूला. लहान पाडा आहे हो. तर इकडे बघा, इकडे पण आणखी काही माणसं आहेत. हो, मग कामातली माणसं ती काय काका. हा आहेत, बरे आहेत. हो
आठनं बरं आठनं मार
हो हो.
ना हटलं काय बघशील तर एवढा धुवा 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 धुवा.
हा हो. हा, इथून असं पाणी आलं असेल.
अरे हा आंब्याच्या खांदी नव्हत्या दिसत.
आणि असं हा बघा हा.
त्यात पाऊस कुठनं पडला आणि कुठनं हौर आला तोच माहिती नाही बाबा. अचानक ना आपलीकडे पाऊसच नव्हता
आपल्याकडे काहीच नाही पडला.
काय.
हो तोंड भरलेलं आणि वरनी आला. आम्ही तर मी इकडे खालीच बघताय, पाणी येत आहे, पाणी येत आहे.
हा वरनं सगळं
ह्या तोंडात आल्यानंतर मी एवढ्या पाण्यात गेला वरती नांगर सोडायला. मग तिकडे एक तोंडा होता.
अरे बापरे.
हा इकडे कधी आला आम्हाला माहितीच नाही. मी इकडे खालीच बघताय गणू,
वरचा पाणी आला ना,
हा
खालीच बघताय.
वरचा ना खायला पाण्याचा मिलाप झाला, लगेच झाला पेक.
मिलाप झाला.
हा हा जरा उंच भाग आहे हा.
मी होत आई हो सगळं भरलं
हो, हा उंच आहे तिथे लगेच नाही चढत.
न हो सगळं भरलं आई.
हा
हो खाली आला आणि म्हणतो आता हा चोंडा आहे ना, बोला ह्यातने आम्ही नेऊ पटकन.
हा
तो हा वरनी पण सगळा उरपाटला पाणी दम झाला.
आणि मग ना मग बाबू तपस सगळा दम झाला. ह्या तीव्राच्या ह्या बंद्याला वरनं पाणी जात होता एवढा बुडाला.
मी हा चोंड्यातनी कसा तरी गेला. ह्यांना म्हणे तुम्ही बैल आणा, म्हणे एवढा पाणी झाला ना वर सोडायला नेलं.
सोय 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 तिकडे बाय, सोय चल इकडे कुठे चाललेत घरात? गाय बघा, ही गाय आहे ना पुन्हा आता इकडे या शेतामध्ये येते. त्या आई गेली त्या वासराला आणायला, तर वासरू आला धावत कसा. हाव हाव. तर केळशीपाट्यावरून मी 2 वाजता निघालेलो, जवळजवळ आता 2:30 वाजून गेलेले आहेत, 5-10 मिनटं झालेले आहेत 2:30 वाजून. तर आता घरी पोचलो आहे. तर बाईक भेटली त्यामुळे मी लवकर आलो आणि तिथून चिंचगरमधून पण बाईक माझ्याकडे होती, त्यामुळे तिथूनसुद्धा लगेच 5 मिनिटामध्ये घरी पोचलेलो आहे. तर भाई आमचे जेवतात, झालाच जेवून? भाई जेवले, आता मी आलो आहे थोडंसं बसेन आणि जेवेन. तर जेवायला आहे फोडशीची भाजी, डाळ, नाचणीची भाकरी आणि भात. तर तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल खूप धन्यवाद. तर चला या व्हिडिओमध्ये एवढाच, हा एक छोटासा व्हिडिओ. चला तर बाय.